जेजुरीच्या खंडेराया जागराला या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या, चंदनपूरच्या खंडेराया जागराला या, चंदनपूरच्या खंडेराया जागराला या, चंदनपूरच्या खंडेराया जागराला या, चंदनपूरच्या खंडेराया जागराला या, पालिगावच्या खंडेराया जागराला या, पालिगावच्या खंडेराया जागराला या, पालिगावच्या खंडेराया जागराला या, पालिगावच्या खंडेराया जागराला या, निमगावच्या खंडेराया जागराला या, निमगावच्या खंडेराया जागराला या, निमगावच्या खंडेराया जागराला या, निमगावच्या खंडेराया जागराला या, शिंदवडच्या खंडेराया जागराला या, शिंदवडच्या खंडेराया जागराला या, शिंदवडच्या खंडेराया जागराला या, शिंदवडच्या खंडेराया जागराला या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या. येळकोट येळकोट बोलती कितीतरी भंडारा उधळती, येळकोट येळकोट बोलती कितीतरी भंडारा उधळती, येळकोट येळकोट बोलती कितीतरी भंडारा उधळती, येळकोट येळकोट बोलती कितीतरी भंडारा उधळती. भोळ्या भक्ताला पावला.
श्री स्वामी समर्थ. बघा, 10 वाजून 7 मिनिटं झालेले आहेत. आपल्या या ठिकाणी थोडं डीजे समोर घेऊन याच गल्लीमध्ये आरती होणार आहे 10:30ची, लक्षात ठेवा.
मोबाईल थोडा.
ही गल्ली, हे गाव अतिशय भाग्यवान आहे. घर यांच्या घरासमोर महाराजांची आरती होणार आहे 10:30ला. नैवेद्याची तयारी करायची आहे, नैवेद्याची तयारी करायची. एक नैवेद्य मंदिरामध्ये, एक नैवेद्य पालखीला आणि जी जोडी आहे ती यजमान जोडप्यांनी आरती करायची आहे. दोन आरत्या होतील, एक स्वामी महाराजांची आहे, एक भगवतीची. दोन आरत्या होणार आहेत आणि अतिशय भाग्यवान आहे. इथं जागा मोठी आहे, छानपैकी सगळेजण मावतात आणि 10:30ला बरोबर आरती होणार आहे, लक्षात ठेवायचं. अजून साधारण 10-15 मिनिट आहेत, तोपर्यंत दोन गाणे होते आपली, त्याच्यानंतर आपली आरती होणार आहे. श्री स्वामी समर्थ.
हॅलो, सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं. तर
येळकोट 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 येळकोट. श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की.
बस याच ठिकाणी दोन गाणे होतील. 10 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. अजून 20 मिनिटं आरतीला बाकी आहेत. दोन गाणे याच ठिकाणी होतील. साड्या टाकून घ्यायच्या आहेत, पायघड्या काढून टाकायच्या, दोन दोनच्या रांग करायच्या, लक्षात घ्या. अजून 20 मिनिटं आहेत आरतीला. 10 वाजून 10 मिनिट 30 सेकंद झालेले आहेत, लक्षात घ्या. अजून 20 मिनिटं आहेत. खंडोबा देवीचं गाणं होणार आहे.
चला जेजुरीला जाऊ, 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 चला जेजुरीला जाऊ.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ. जेजुरी गडावर जाऊ, जेजुरी गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू, देव मल्हारीला पाहू. आपण जोडी जोडीला, आपण दोघे
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
कोणत्या शाळेत आहे तुम्ही? कुठं आहे? भराडी. किती लांब आहे भराडी इथून?
3 किलोमीटर.
भराडी
तुम्ही कुठे आहे?
संभाजीनगर.
गड नवलाख पायरी, नवलाख
कुठं आहे भराडी? इथून एक रस्ता.
इथं इथं
पायरी गड नवलाख पायरी.
आणि आडगाव किती लांब आहे? आडगाव SB का?
हा, SB.
भक्तांचा कैवारी राहतो
इंग्लिश मीडियम आहे का मराठी आहे?
दोन्ही.
तू कोणतीला आहे? इंग्लिशला किती फी आहे?
आता आठवीला इंग्लिश.
आठवीला आहे का? सेमी इंग्लिश असेल ना?
हर हर महादेव चिंतामण मोरया, हर हर महादेव चिंतामण मोरया. भैरवाचा कानोबा अग्रगम नगारा, भैरवाचा कानोबा अग्रगम नगारा. सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा. निळा घोडा पायात तोडा, निळा घोडा पायात तोडा. कमर कलोटा बेंगळी बुटा, कमर कलोटा बेंगळी बुटा. गळ्यात कंठी मोहन माळा, गळ्यात कंठी मोहन माळा. देवर्षेला अंगावरी शाल, देवर्षेला अंगावरी शाल, अंगावरी शाल सदा हिलाल, अंगावरी शाल सदा हिलाल. जेजुरी जाई शिकार खेळी, जेजुरी जाई शिकार खेळी. म्हाळसा सुंदरी आरती करी, म्हाळसा सुंदरी आरती करी. देवा ओवाळी नाना परी, देवा ओवाळी नाना परी. देवाच्या खंडाळा कोट लागो शिकरा, खंडाळाचा खडका खंडाळ्याचा मडका. बोल सदानंदाचा, बोल सदानंदाचा. एकच येतो, एकच येतो. जेजुरीच्या खंडेराया जागराला या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या.